तीस वर्षापासून आपल्या कुटुंबासह राहणाऱ्या बारा आदिवासी कुटुंबांना बेघर करण्याचा डाव शेतमालक आणि राजकीय पुढाकारांनी रचला असून दररोज त्यांना जीवे मारण्याच्या तसेच घरावर बुलडोझर चालविण्याच्या धमक्या देत असल्याने आदिवासी कुटुंब पुरते भयभीत झालेले आहे. गेल्या आठ दिवसापासून हा प्रकार सुरू आहे. सामदाम दंडभेदाचा वापर करून आदिवासी कुटुंबावर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू असून आदिवासी कुटुंब राहत असलेली जागा हडपण्याचा मोठा प्रयत्न सुरू आहे. नांदगाव पेठ येथील पॉवर हाऊस जवळ असलेल्या रस्त्याच्या कडेला बारा आदिवासी कुटुंब गेल्या तीस वर्षापासून झोपडीमध्ये राहत आहे. मजुरी करून आपल्या कुटुंबांचा उदरनिर्वाह करणारे हे आदिवासी परिवार तीस वर्षापासून शासनाच्या कोणत्याही मूलभूत सुविधा नसताना जगत आहेत. केवळ निवडणूक आली की मते मागण्याकरिता यांचा वापर करणाऱ्या स्थानिक पुढाऱ्यांनी एका शेतमालकाच्या सांगण्यावरून या आदिवासी कुटुंबांना जागा खाली करण्यासाठी दम भरायला सुरुवात केली. त्या नागरिकांच्या पुनर्वसनाची कोणतीही सोय न करता त्यांना थेट जागा खाली करा अन्यथा घरावर बुलडोझर चालवून जागा ताब्यात घेऊ असा इशारा दिला. दररोज संध्याकाळी काही पुढारी दारूच्या नशेत या आदिवासी नागरिकांच्या घरी जाऊन त्यांना शिवीगाळ करीत आहेत आणि आदिवासी महिलांची अब्रू वेशीवर टांगत आहेत. अशिक्षित व कायद्याचे थोडेही ज्ञान नसल्याने गेल्या आठ दिवसापासून हे बारा कुटुंब जीव मुठीत घेऊन आपल्यावरील अत्याचार सहन करीत आहेत. स्थानिक काही सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच आदिवासी नेत्यांनी त्यांना धीर दिला असून सोमवारी जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना निवेदन देऊन हे आदिवासी कुटुंब दाद मागणार आहे. आजवर अत्याचार सहन केले, मात्र यापुढे आमच्या घराभोवती कुणी पुढारी फिरकल्यास त्यांचा बंदोबस्त आम्ही करू असा इशाराही या आदिवासी कुटुंबांनी दिला आहे.
नमस्कार. आम्ही का नाही इथं पंचवीस तीस वर्षापासून राहून राहिले. आम्ही आदिवासी लोक आम्ही आदिवासी लोक एवढ्या दिवसापासून इथं राहून राहिले आणि आज असं मुद्दा आला की गावातले कैक लोक, म्हणजे असे दहा पाच लोक, कैक लोक आम्हाला का नाही धमक्या देऊन राहिले, इथून उठा, इथून उठा, तुमच्यावर नाही उठन तर तुमच्यावर बुलडोजर लावन किंवा तुम्हाला मारहाण करण असं धमक्या देऊन राहिले. तर आम्ही आम्हाला ज्यानं उचलाचे राहिले इथून, जे शेतमालका कोणाची जागा असेल त्यानं उचलाचे राहिले इथून, त्यानं आमच्यापर्यंत या आणि आम्हाला बोला, आमच्यापर्यंत आलात हो तर आम्ही त्याच्यावर प्रश्न मांडन आणि हे तिथपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे. जरी आमच्यावर कधी कोणी हे लोकांनी जबरदस्ती केला तर आम्ही इथून जागा तर सोडणार नाही आहे. आमचे सारे लेकरं धरून आम्ही आत्महत्या करून करून घेऊ.
Mangesh Tayde, Vidarbha news, Nandgaon Peth.